गोव्याला येतो का?
गाय जिकडे बघा वॅगनरची काय हालत झाली गाईज. आणि ते एकदम घाण ॲक्सिडेंट झाला, एकदम घाण म्हणजे. आणि वॅगनर आहे गाईज. गाईज एम एच बाराचीच गाडी आपली. आईच्या गावात रे भाई काय घाण झालंय बघ. नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका आपके इस प्यारे भाई के ताजे तवाने कर से व्लॉग में. मालूम है आप मेरे को गाली गलौज वन साइड दे रहे होगे क्योंकि बहुत वीक्स हुए कि हमारे ब्लॉग्स आए नहीं है. पर अभी क्या ही बोले गाइस कि कुछ रीजंस की वजह से ब्लॉग नहीं निकल पा रहा था. पर कोई विषय नहीं, अभी अपन जा रहे थोड़ा घूमने अपने दोस्तों के साथ. अभी आपको बताने की ज़रूरत नहीं, थंबनेल से और टाइटल से तो आपको पता चली होगा कि किधर जाने वाले. और ये ब्लॉग थोड़ा मराठी हिंदी मिक्स मार के तवे पे सेक्सी होगा, तो देखते हैं. अभी मेरा तो वन साइड our के हो चुका है और दोस्त लोग भी आवर रहे मच्छी मार के. आता आपण इथं सातारमध्ये एक अं, महादेवाचं मंदिर आहे, तिथं आपण दर्शनाला आलो आहे. आणि अजून उजेड तर नाही आला, पण गाईस तुम्ही सीन बघू शकता. हाय हाय हाय, मस्त एकदम बादशाह सीन झाला आहे.
थंडी आहे रे भाई.
आणि गाईज इकडं मंदिर आहे, ऐ सांगते सर सर गाईज एक इकडं मंदिर आहे.
झालंय.
आणि गाईज इथं नदी आहे मस्त आहे की. आणि हा रे हा गाईज तुम्हाला सांगितलंच नाही कोण कोण आहे आपल्यासोबत. तर अं, ह्याला तुम्ही बघितलं असेल भरपूर वेळा आपल्या ब्लॉगमध्ये. हा ऋषी I think first time आपल्या ब्लॉगमध्ये आला असेल.
Hello, yes, proud to be a part of Patu vlogs.
हां आणि Yes, आणि हा प्रत्येक आहे हा इकडं साईडचा, आणि हा तुमचा भाऊ. तर चला काय जरा खाली मस्त आहे की पाय धु आणि अं, मंदिरात जाऊ. नाही का इकडून एक वेण्णा नदी आली. कुठली नदी तीच ना, कुठली नदी?
इकडनं वेण्णा, तिकडनं कृष्णा.
इकडून काहीच वेण्णा नदी आली आणि इकडून कृष्णा नदी आली. असं इथं दोन नदीचा संगम आहे. ते बघू शकता गाई जास्त लय थंड भाई, खाली असं लय घाण थंडी वाजते आईच्या गावातच. ह्या गाईज एकूण एक आली आणि इथून समोरून एक आली. गाईज, खूपच गार पाणी.
पाण्यात उलट बेटर वाटतंय.
हा हा हे अरे इथं जरा बरं वाटलं. आईच्या गावात गाईज इथं जरा उबळ उबळ पाणी आहे. मी दोन आत्ता मंदिरात आलेलो आहे. तर गाईज हे मंदिर पेशव्यांनी त्यांच्या काळामध्ये बांधलेलं मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो हा मंदिर कसं काय. आणि गाईज माझे पाय अख्खे सुन्न पडले, सुन्न. मला काय कळेना आता, येड्या झाले मला कसं आता.
गाईज, असं हे मंदिर आहे छानसं. गाईज, आत्ता आपण तर गाईज आत्ता आपण मलकापूरच्या घाटामध्ये आणि एकदम बादशाह आणि बबन विवे गाईज.
सेम आहे ना आपण थांबे थांबे, व्हिडिओ रेकॉर्ड करत एकदम.
आणि रोड तर असले.
माकड माकड, ए ए गेला मागे.
ए कुठे कुठे माकड? अरे तू पुण्यात राहिलाय.
तो तो वाहणार आहे भाई.
तर गाईज एकदम बादशाह म्हणजे घाट घाट घाट
आणि इथे योगीजी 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 दिसलेले आहेत.
योगीजी योगीजी योगीजी.
योगीजी, योगीजींचं दर्शन.
आणि काय तिथं जर बाईकवर आलो ना, बाईकवर हा अजून मजा येईल भाई. अजून बघू कधी आम्ही बाईकवर ते काय टाकत
येऊ उद्या, येऊ उद्या किंवा पुढच्या आठवड्यात. ऍक्टिवा घेऊन येऊ गोव्यावर.
गाई अशी लायकी
ऍक्टिवा घेऊन येऊ गोव्यावर नाही तर. हा, ऍक्टिवा घेऊन येऊ आपण, घरी घेऊन जाऊ भाई त्यांची ऍक्टिवा.
त्यांची. हा ते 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 चोरी करतात, आपण त्यांची चोरी करून घरी
आपण घरी घेऊन जाऊ. नंबर प्लेट टाकायची खोटी.
सीन करू काय आपण.
यांच्या जीपीएस असतो वाटतं, तो काढून टाकायचा.
हा ते काय भाई. तर काहीच थांबा, तुम्हाला एकदम बादशाह दाखवत होता. आईच्या गावात जांगेत म्हणून काय भेंडी मा की आकी आहे बघ. अय, आईच्या गावात.
अरे बाबा
हे लांब गाईज, मी खाली होतो आई घातली
भाई, आता लाईव्ह व्हिडिओ आला असता. असं उडी मार ना खाली.
गाईज. आता मॅटर आला असता भाई.
Direct live.
बघ, विषय खाली गावी बघा आईच्या गावात बघा समोर.
जाऊ शकतो खाली, जाऊ शकतो खाली. विंडव्हील्स विंडव्हील्स,
हाय हाय हाय. आणि काय तिला पवन चक्क्या दिसत काय घेतलं कुठे?
पवन चक्क्या.
हा आहे का गाईज पवन चक्क्या.
ए माकड, गोव्याला येतो काय? ये. थांबव गाडी,
गाय जिकडे बघा वॅगनरची काय हालत झाली गाईज.
थांबव गाडी.
तिथे एकदम लय घाण सीन झालाय. हा कुठला घाटीमध्ये इथून I think Pavankhind आपलं अं, सात ते आठ किलोमीटर आहे. आणि ते एकदम घाण ॲक्सिडेंट झाला, एकदम घाण म्हणजे. आणि वॅगनर आहे गाईज, बघू शकतो तुम्ही बघा. हो तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. आईच्या गावात रे काय सीन आहे भाई, कसला घाण ॲक्सिडेंट झाला गाईज. भाई कुणाला लागलं बिगलं नसावं म्हणजे आलं. ॲक्सिडेंट आधीच झालेलं दिसते. I hope की ज्यांचं बी ॲक्सिडेंट झाला असेल ते चांगले असावे. अरे गाडी एम एच बारा दिसती या काय गाईज. गाईज एम एच बाराचीच गाडी आपली. आईच्या गावात रे भाई काय घाण झालंय बघ गाईज. अरे कसे काय अशी उलटी उलटी गाडी झाली हो? हसणार की नाही गाईज, पण भाई ड्रायव्हर चालणारा पिऊन चालू होता, कसं चालू होता काय म्हणत गाईज. डायरेक्ट गाडीच उलटी आहे रे भावांनो, गाडीच उलटी. त्यामुळे काय म्हणतो की जे कुठं पण तुम्ही जर घाटा बिटामध्ये चालला असेल ना तर जरा नीट चाला, चालवा गाडी.
फोटो काढ.
<laughs> नाही तर बाई असं होऊ शकतं काय, ड्रिंक अँड ड्राईव्ह या भाऊंनी ड्रिंक केलं होतं, नशेमध्ये अजून सुद्धा ते बघा, आणि असं ॲक्सिडेंट झाला त्यांचा. पण काय म्हणतो, नशिबाने ते वाचलेत, तर काय विषय नाही आहे, ते वाचलेत नशिबाने, पण गाडीची अख्खी वाट लागली रे.
हे फोटो.
अशा लोकेशनवरती आलोय. तुम्हाला खरंच हा लोकेशन आणि ड्रोन शूट केलंय, तर तुम्हाला लोकेशन दाखवतो बाई पुढचं. आणि काय जिथं हवा पण एवढे जोरात आहे ना की असं माणूस पुढे जातो, एवढं काम जोरात आहे बाई. पण लोकेशन सही आहे, पाचशे लोकेशन आहे पाचशे. आणि इथं खाली बी जाऊ शकतो, बघू आपण. अरे केवढी हवा बघ काय, हवा बी हलतोय काय, खूप हवा इथं, असं माणूस हलेल असे, असं आहे बाई विषय इथं, सही आहे. पण काय गाईज काहीच दिसतं बाई, काहीच व्ह्यू गाईज, काहीच एकदम बादशाह बाबा. तर गाईज आपण आता आलोय मंदिरात, तर तुम्ही गाईज मंदिर बघू शकता, हे असं मंदिर आहे. I think आतमध्ये शूट करून देतात का वाटत नाही शूट करून, कारण पुढे ते सिक्युरिटी गार्डवाले थांबलेत. तर बघू जर त्यांनी शूट करून दिलं तर आतमधून दाखवू तुम्हाला कसं काय, नाहीतर मग बघू कसं काय. चला. आणि गाईज लय घाण ऊन आहे, खूपच घाण ऊन आहे आणि वाट लागली अख्खी, नुसतं घामच लाटा, काय काय बोलत नाही. गाईज इथं ऑलरेडी लिहिलं की अलाउड नाही आहे. तर चला मी दर्शन घेऊन येतो आणि तुम्हाला भेटतो परत. गाईज दर्शन झाले आपल्या मंदिराचं. आणि गाईज मंदिर तुम्ही बाहेर बघू शकता की अशा प्रकारचं मंदिर आहे. आतमध्ये काय अलाउड नाही शूटबीट करायला, त्यामुळे काय करून केलं नाही. आता काय इथून काहीतरी खाऊया आणि डायरेक्ट आपण जिथं राहणार आहे आज तर तिकडे निघूया. तर तुम्हाला भेटतो पुढे, चला. तर गाईज आपण फायनली पोचलो आपल्या लोकेशन जिथं आपण राहणार होतो. तर गाईज अशा टाईपचे पी जी रूम्स आहे, साऊथ गोव्याला आहे असं. इकडे बी रूम्स आहेत असे, म्हणजे रूम्स नाही राहायला असे सोबत राहू शकता, म्हणजे भरपूर काय तुम्हाला ऑप्शन आहेत, तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता की कुठलं ऑप्शन काय काय. तर चला आपण आता खाली जाऊ आणि तुम्हाला दाखवतो कसं काय आहे व्ह्यू इथला. चला.
गाईस, इथून खाली इथे बसू शकता तुम्ही आणि इथून जात आपण खाली. हे रिसेप्शन आहे आणि मस्त आहे का लोकेशन, खरंच भारी. म्हणजे तुम्ही राहू शकता इथं, असं लोकेशन आहे आणि स्ट्रेंजरसोबत तुम्ही राहू शकता, असं बी सीन आहे. आणि हे कुठे बसले गाईस? जेव्हा तिकडे बसते पण चालले काय. आणि हे टपाक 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 यो.